आदर्श आचारसंहितेचा भंग केल्याप्रकरणी चौकशी करून अहवाल सादर करण्याचे आदेश. ऑनलाईन तक्रार करून आदर्श आचारसंहितेचा भंग केल्याप्रकरणी चौकशी सादर करून अहवाल सादर करण्याचे आदेश निवडणूक निर्णय अधिकारी तथा उपविभागीय अधिकारी वैशाली देवकर यांनी रिसोडच्या तहसीलदार प्रतीक्षा तेजनकर यांना दिले आहेत. मिळालेल्या प्राप्त माहितीनुसार, रिसोड मालेगाव विधानसभा मतदारसंघाच्या निवडणूक निर्णय अधिकारी तथा उपविभागीय अधिकारी वैशाली देवकर यांनी आदेशात म्हटले आहे की, रामेश्वर नरवाडे यांची ऑनलाईन तक्रार दाखल केली असून तक्रारीत म्हटले आहे की, निवडणुकीच्या काळात रिसोड कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये भाडेपट्टा केलेल्या दुकानाचे करारनामे रद्द करण्यात यावे तसेच आदर्श आचारसंहितेचा भंग केल्याप्रकरणी सभासदांचे सदस्यत्व अपात्र करण्यात यावे असे तक्रारीत नमूद केले आहे. निवडणूक निर्णय अधिकारी वैशाली देवकर यांनी ऑनलाईन तक्रारीची दखल घेऊन निवडणुकीच्या काळात रिसोड कृषी उत्पन्न बाजार समितीमधील केलेल्या व्यवहारामुळे आदर्श आचारसंहितेचा भंग केल्याप्रकरणी चौकशी करून अहवाल सादर करण्याचे आदेश दिल्याने सहकार क्षेत्रात एकच खळबळ उडाली आहे. INDIAN NEWS 24साठी वृत्तनिवेदक विजय शिवगजेसह रिसोड तालुका प्रतिनिधी नारायणराव आरू पाटील.